प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव राम अशोकराव मोरे.
मोरे साहेब, एस नाईन न्यूजमध्ये मी तुमचं प्रथमतः स्वागत करतोय. आज आपण जर बघितलं तर हा एन एच थ्री हायवे तर दैवडपर्यंत जाणारा हा मुख्य दळणवळणाचा आणि शेतकरी शेतकऱ्यांसाठी हा प्रमुख रस्ता या ठिकाणी आहे. आणि मेन ज्या शेतकऱ्यांचा असेल, शालेय विद्यार्थी असतील तर या रस्त्यावरून ये जा करत असतात. परंतु गेल्या काही दिवसापूर्वी या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झालेली होती. एस नाईन टी व्हीच्या माध्यमातून आणि येथील जे शेतकरी आहेत यांचा आक्रमक पवित्रा बघून आपण वृत्तांकन या रस्त्यासाठी केलेलं होतं. त्या माध्यमातून शासकीय अधिकाऱ्यांनी कुठेतरी त्याची नोंद घेऊन आज हा रस्ता पूर्ववत काम सुरू झालेला आहे. नक्की आज तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमला आहात, हा रस्ता नक्की काय वादाच्या भोवऱ्यात सापडला की अडकला, नक्की काय सांगाल आपण या संदर्भात?
सर्वप्रथम तालुक्याचे आणि परिसरातील लोकप्रतिनिधींचे हा रस्ता त्या शासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून नूतनीकरण किंवा बनवायचं त्यांनी जे जाहीर केलं आणि तात्काळ कार्यवाही चालू केली याबद्दल त्यांचं सर्व परिसर, सर्व शेतकरी त्यांचे धन्यवाद मानतात. परंतु यामध्ये असं आहे, ही जी वहिवाट किंवा हा जो रस्ता इथे आम्ही आता सध्या जिथे दिसत आहोत तुम्हाला, हा रस्त्याचं प्लॅन एस्टिमेट तेव्हा जेव्हा केव्हा सात आठ दहा महिन्यापूर्वी केव्हा झाला असेल त्याप्रमाणे हा रस्ता व्हायला पाहिजे, पहिला मुद्दा. कारण या रस्ता व्हायमाग असा आहे का आज दुसरीकडून रस्ता करायचा का काय करायचा, त्याला काही अर्थच नाहीये.
नक्कीच हा रस्ता पारंपरिक वहिवाटीप्रमाणे कसा आहे, त्याचा इतिहास काय आहे, या रस्त्याचा वापर ग्रामस्थ किती वर्षापासून करत आहेत, या रस्त्याला वहिवाटीचा दर्जा मिळावा असे तुम्हाला का वाटते?
माझा जन्म साधारण एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर सालचा. मला जेव्हापासून कळायला खऱ्या अर्थाने लागलं एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तरच्या पुढं. आणि इथं आमचे माणिक मामा आहेत, आमचे सख्खे मामा आहेत, दायरा मामा, यांचे क्षेत्र आहेत या बाजूला. त्यानंतर हे पोरं तर माझ्यापेक्षा लहान आहेत, सुभाष वाघ, त्याच्यानंतर हा केवळ वाघ, तो गणू, आणि हे आमचे पोलीस पाटील मामा सुरेश नाना मामा. परंतु ह्या सगळ्यांना माहिती होतं का गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे आता त्याचं आम्ही स्पष्टीकरण हे नाही देऊ शकत का एक वर्षापासून झाला का पन्नास वर्षापासून, परंतु इथूनच संपूर्ण दहिवड शिवार म्हणा किंवा रामनगर रामनगर का त्या बाजूला नागिनचं शिवार म्हणा का देवळाला जायला वखार, हे सगळे लोक इकडूनच जातात. हे विश्वास मामा आहेत इथं समोर, आणि आम्हाला जिथवर आठवतं इथूनच जातात. त्यामुळे ह्याच मार्गाचं नूतनीकरण का डांबरीकरण का कॉन्क्रिटीकरण इथंच झालं पाहिजे.
नक्कीच रस्ता वहिवाटीनुसार न झाल्यास ग्रामस्थांना कोणत्या अडचणींना सामोरं जावे लागेल?
सगळ्यात महत्वाचा असं याच्या एक तांत्रिक मुद्दा आहे का जो आता समोर आपल्याकडे हायवे दिसतो, तुम्ही कदाचित हायवेकडे करू शकता, हे तो हायवे त्या मागच्या पॉइंट पासून आणा इकडं, या मागच्या पॉईंट पासून साधारण चार साडेचार मीटर उंचीवर आहे, तो ग्रॅडियंट आहे. म्हणजे भविष्यात जर आपल्याला इथे अंडरपास किंवा भुयारी मार्ग करायचा झाला तर ही जागा सगळ्यात योग्य आहे. उज आधी चिंचव्याच्या एका ऍक्सिडेंट प्रोन स्पॉटचा विषय प्रचंड गंभीर झालेला आहे. परत दुसरा ऍक्सिडेंट प्रोन स्पॉट इथे व्हायला नको, ही आमच्या परिसरातील सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून आणि हे सुद्धा शासकीय अधिकाऱ्यांनी, जे तांत्रिक अधिकारी होते त्यांनी लक्षात घेतलेलं असेल तेव्हाच जेव्हा या रस्त्याचं मंजुरी झाली आणि त्यांनी इथंच रस्ता टाकलेला आहे. कारण भविष्यात काय सुधारणा होईल काय नाही आज आपल्याला सांगता नाही येत, पण हाच रस्ता झाला पाहिजे, त्याच्यात दुसरं कुठलाही बदल नको केला पाहिजे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पवार विश्वास सदा.
या ठिकाणी रस्ता वहिवाटीनुसारच व्हावा या मागणीसाठी येथील शेतकरी असतील, सर्व तुम्ही ग्रामस्थ आहात, तुमची या ठिकाणी ठाम भूमिका काय आहे?
आमची भूमिका असं आहे, जो वहिवाटीपासून पंचवीस तीस वर्षापासून जे वहिवाटी रस्ता आहे, डिवायडर आज जेव्हा आम्ही बनवलं, सगळ्यांच्या जे रामवाडीवरले शेतकरी असतील, चिंचव्याचे जे ग्रामस्थ आम्ही शेजारी होतो, जेव्हा डिवायडर मागण्यासाठी नॅशनल हायवे डिवायडर देत नव्हतं, आम्ही भांडून म्हणून डिवायडर घेतलं. त्या डिवायडरनुसार जसा सर्वे सर्व्हिस रोड जाऊन राहिला किंवा सर्वे झालेला आहे, सर्वेनुसारच रस्ता झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून पुढे डिवायडर किंवा येणं जाणं अडचण नको, ॲक्सिडेंट स्पॉट व्हायला नको. सर्व ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी ये जा करता येतं, चांदवड म्हणा, चिंचवे म्हणा.
नक्कीच जर त्यांनी दुसऱ्या मार्गाचा अवलंब केला किंवा पर्यायी म्हणून दुसरा मार्ग तिकडनं शोधला तर त्यासाठी किती जाण्यात किती अंतर आणि किती खर्च वाढू शकतो?
खर्चाचा विषय मला नाही सांगता येणार, पण जेणेकरून डिवायडर जर चेंज झाला, डिवायडर मिळू शकत नाही, नॅशनल हायवे परवानगी देत नाही. आणि डिवायडर ओलांडताना जर दोन जवळजवळ एक किलोमीटरचं अंतर जर झालं तर डिवायडरपासून ये जा करणे येते, इकडच्या मार्गाने जाणं, खालून वरती येणं अडचणीचं, धोक्याचं धोक्याचं आहे सर्व.
नक्की.
सुरेश राजाराम वाघ.
वाघ साहेब, तुमचं या एस नाईन न्यूजवरती मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण जर बघितलं तर नेहमीच या रस्त्याने दळणवळणाचा हा मुख्य रस्ता आहे. शेतमाल असेल, वाहतूक असेल, विद्यार्थ्यांचा प्रवास असेल, रुग्णवाहिका या दृष्टीने वहिवाटीचा रस्ता का गरजेचा आहे?
आता इथं जर बघितलं तर जवळजवळ माझ्या माहितीनुसार, म्हणजे मी लहान असल्यापासून तुम्हाला आठवण्यापासून हा रस्ता पूर्ववत जसाच तसा आहे. त्या पद्धतीप्रमाणे मग इथं ॲक्सिडेंट झाल्यानंतर इथं सगळं शेतकरी एकत्र मिळून नॅशनल हायवेला विनंती करून इथं डिवायडर घेतलेला आहे. त्यावेळेस हे सगळं शिवार गाव त्यांनी सगळ्यांनी मिळून इथं डिवायडर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा वहिवाटी रस्ता बऱ्याच दिवसापासून, म्हणजे मलाही आठवत नाही, माझ्या पाटीलकीला जवळजवळ रिटायर होऊन पाच वर्ष झाले आणि पस्तीस वर्ष केलेली पाटीलकी, यानुसार जर पाहिलं तर हा रस्ता फार पूर्वीपासून ह्या ह्याच पद्धतीने जातोय आणि सर्वे पण ह्याच पद्धतीने ह्याच नुसार सर्वे झालेला आहे आणि सर्वे ज्या पद्धतीने झाला त्याप्रमाणे रस्ता व्हावा ही आमची मागणी आहे.
बरं, प्रशासनाने किंवा ठेकेदाराने हा रस्ता दुसऱ्या मार्गाने करण्याचा विचार केला तर तुम्ही काय भूमिका घ्याल?
आणि हे तर खूपच वाईट होणार. शाळेचे विद्यार्थी जातात, परत डिवायडर इथून ता वखारी, चिंचवड इथून बरेच विद्यार्थी हे चांदवडला जातात शाळेत, देवळ देवळाला जाणार म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चांदवडला जाणारे विद्यार्थी इथं डिवायडर इथं सगळ्यांना सोयीस्कर आहे. आणि भविष्यात दहिवड जाणाऱ्या व्यक्तींना इथून डिवायडर किंवा चांदवडकडून दहिवडकडे जाताना इथं डिवायडरचा मेन प्रश्न आहे. परत रॉंग साईडने जाणं किंवा येणं परत ॲक्सिडेंटला परत आमंत्रण देण्यासारखंच होईल. तर झालेल्या सर्वेप्रमाणे रस्ता व्हावा ही मी माझ्या वतीने मागणी करतो.
न झाल्यास आपली भूमिका काय?
न झाल्यास काहीतरी तीव्र सगळे मिळून तीव्र आंदोलन छेडावंच लागेल आम्हाला.
नाव सांगा.
माणिक फुला शिंदे.
आपण या ठिकाणी स्थानिक रहिवासी आहात.
हो.
हा रस्ता पूर्वीपासून वहिवाटीचा आहे का, किंवा आपण ह्या रस्त्याने किती दिवसापासून, किती वर्षापासून या ठिकाणाहून प्रवास करत आहात? रस्त्याचा मुख्य म्हणजे तुमचा हेतू काय आहे, काय नक्की सांगाल?
या रस्त्याला मला आठवत नाही तसं हाच वापरतो आम्ही.
पूर्वीपासून हाच रस्त्याने तुम्ही.
पूर्वीपासून हाच रस्ता आहे. रस्ता हाच झाला पाहिजे आणि असाच झाला पाहिजे. कारण मी ड्रायव्हर माणूस आहे. मी जसा ड्रायव्हर झालो किन्नरचा ड्रायव्हर तसापासून पाहतो की रस्ता हाच आहे. आणि हा डिवायडर झाल्यापासून जर रस्ता फिरल्याच गेला तर अशी तकलीफ होणार आहे श शाळेच्या पोरांना, आम्हाला, की ॲक्सिडेंट व्हायचा संबंध. कारण पहिले जिथे एक ॲक्सिडेंट असा जबरदस्त झालेला आहे तर त्याला आम्ही फार विनंती केल्या ह्या रस्ता बदला, तर हे रस्ता इकून व्हा इकून व्हा. रस्ता झाला पण मध्ये विदोळ घातला, तो विदोळ आम्हाला मान्य नाही. रस्ता हाच झाला.
धन्यवाद
माझं नाव दयाराम सुखदेव वाघ, राहणार चिंचवे निंबायती, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
साहेब, तुमचंही धन्यवाद. चॅनलवरती तुमचंही स्वागत आहे. आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी अनेक ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील आणि स्वतः वैयक्तिक तुम्ही या ठिकाणी आहात. नक्की कशासाठी आपण या ठिकाणी उभे आहात, नक्की काय तुमच्या या समस्या आहेत रस्त्यासंदर्भात, काय सांगणार आहात?
विषय मूळ असा आहे की हा जो रस्ता आहे हा पारंपरिक रस्ता आहे. हा जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे माझं वय आता सत्याहत्तर वर्षाचं असून तर त्याच्याही पूर्वीचा म्हणजे जवळजवळ सांगता येणार नाही, शंभरी म्हटली तरी चालेल, शंभर वर्षाच्या आसपासचाच हा रस्ता आहे. अतिशय जुनाट रस्ता आहे हा. आणि माझ्या माहितीप्रमाणे याचं खडीकरण सुद्धा झालेलं आहे दोन वेळी. अर्थात बहात्तर त्र्याहत्तरमध्ये ज्ञानदेव दादा हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, कदाचित त्यावेळी खडीकरण झालेलं आहे. आणि एकोणसत्तरमध्ये ए टी पवार हे सुद्धा अध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे, त्या काळात सुद्धा इथं काही खडीकरण झालेलं आहे. म्हणजे या सगळ्याच गोष्टीचा जर विचार केला तर ही बाब इतकी विचार करण्यासारखी आहे की या व्यतिरिक्त दुसरीकडे हा रस्ता कुठेच गेला नाही पाहिजे आणि तो होणंच योग्य आहे. कारण या ठिकाणी पूर्वी आम्ही दुभाजक तोडलेला आहे प्रशासनाला विचारून, प्रश्नानं प्रशासनाने सांगितलं की जर त्या ठिकाणी मेन रस्ता असेल, काही गावांना जोडणारा रस्ता असेल, एक दोन चार गावांना जोडणारा रस्ता असेल, तर अशा ठिकाणचा त्या ठिकाणी जर सोमा कंपनी जर दुभाजक म्हणजे पूर्णपणे हे असेल तर तो दुभाजक तोडून टाकू आणि तिथूनच तो रस्ता काढू असं प्रशासनाने या ठिकाणी सांगितलं. आणि त्याप्रमाणे तो दुभाजक सगळ्यात मोठा केलेला आहे. उमराण्यापासून तर असं आम्हाला डोळ्याने पाहावंसं वाटतं की राऊडपर्यंत तेवढा दुभाजक मोठा नाही, सगळ्यात मोठा दु दुभाजक आहे, कोणी सांगेल याच्यात त्रिमात शंका नाही. पुढचं
तुम्हाला वाटते का की ग्रामस्थांच्या वहिवाटीच्या हक्काकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे का?
प्रशासन असं दुर्लक्ष करतं की या ठिकाणी मोजमाप झालेले, सगळं काही अगदी व्यवस्थित झालेलं आहे, आणि जर मग प्रशासन समजा हा अपुरा ठेवत असेल वादामुळे तर ते चुकीचं आहे. हा रस्ता अपुरा ठेवून चालणार नाही, हा याचं पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रिटीकरण हे झालंच पाहिजे असं माझं मत आहे.
जर रस्ता वहिवाटीनुसार न झाला तर ग्रामस्थ किंवा तुम्ही काय पावले उचलणार आहात?
जर समजा वहिवाटीप्रमाणे किंवा अशा पद्धतीने या याचं तीन highway national highway number three पर्यंत जर याचं काम झालं नाही तर इथं आंदोलन सुरू होऊ शकतं, हे मी आजच सांगतो. इथं किती लोक आंदोलन करतील, काय करतील याचं जरी मी सांगत नसलो तरी मी आज या ठिकाणी एकटा वयाने जरी मोठा असलो तरी सुद्धा एकटा जिथं मरेल पण मी रस्ता सोडणार नाही.
केवळ दादाजी वाघ.
वाघसाहेब, तुमचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. <clears throat> आज जर आपण बघितलं तर तुम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात आणि एक आक्रमक पवित्रा तुमचा या ठिकाणी तुम्ही घेतलेला आहे की हा रस्ता जो आहे तो वहिवाटीनुसारच हवा. का गरजेचा आहे वहिवाटीनुसार?
तो पूर्वीपारपासून वहिवाटीच रस्ता आहे. जो मी जेव्हापासून माझा जन्म झाला तेव्हापासून याच रस्त्याने जा जा जाण्या येण्याचं करत आहे. तर मागं बी माझीच शेती आहे. मागं बी कमीत कमी तर पंधराशे फुटापर्यंत मी रस्ता दिला आणि पुढं रस्ता येत येत असताना तर पुढं दोघी माझे काका आजोबा दुसरे असतील त्यांना तो रस्ता थांबवला. माझ्याच क्षेत्रामधून पंधरा फुटापासून माझ्याच क्षेत्रामधून इथून तिथून तीस फूटपर्यंत मी काढून आणला तिथपर्यंत. तिथं त्यांनी दोघांनी वाद घातला. त्या वादाला सामोरं जायचं का नाही जायचं ते प्रशासन बी काही करू शकत नाही का काय ते ते सांगताच येत नाही. हो, हा पर पूर्वी पार आहे हा इकडचा रस्ता. समोरचे सांगतात की बुवा इकडनं झाला पाहिजे, तिकडनं पण माझ्याच क्षेत्रामधून आहे. मी जर पंधराशे फुटापर्यंत रस्ता देत आलो तर इथून पुढे कसा द्यायचा हे प्रशासन काय करणार आहे याचं काही सांगू शकत नाही. पण माझं म्हणणं आहे की पूर्वीपार जसा आहे तसाच जावा, ही माझं म्हणणं आहे की बुवा जसा आहे तसाच जावा, याच्या पुढे काही सांगू शकत नाही.
नानाजी पवार.
या ठिकाणी जर बघितलं तर सर्व शेतकरी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी तुमचा काय प्रॉब्लेम आहे? रस्ता किती दिवसापासून या रस्त्याने तुम्ही वापर करता आहात आणि आज या ठिकाणी बाकीच्यांची भूमिका अशी येते की वहिवाटीनुसारच रस्ता झाला पाहिजे, तुमचं काय मत आहे?
आता रस्ता तर व्हायलाच पाहिजे, तर मग जसा चालू आहे तसा व्हायलाच पाहिजे.
किती दिवसापासून तुम्ही या रस्त्याचा वापर करतात?
आम्ही मला आठवतो नाही तेव्हापासून वापर चालूच आहे,
तेव्हापासून हा रस्ता याच वहिवाटीनुसार आहे.
चालू आहे तेव्हापासून.
दयाराम वाघ.
वाघ साहेब, तुमचे मी या ठिकाणी स्वागत करतोय. आज जर आपण सर्व शेतकऱ्यांनी एक आक्रमक पवित्रा या ठिकाणी घेतलेला आहे, या ठिकाणी तुमचं उपस्थित होण्याचं कारण काय आहे, नक्की काय सांगाल?
या रस्त्याचं प्रधानमंत्री ग्राम सडकमध्ये आंदोलन करून खऱ्या अर्थाने आमदार साहेबांना इकडे तिकडे वारंवार पाठपुरावा करून हा रस्ता प्रधानमंत्रीमध्ये मंजूर करून घेण्यात आला. आमचे शिवारातील सर्व नागरिकांनी याच्यासाठी प्रचंड पाठपुरावा केलेला आहे. परंतु मध्येच एक फोन येतो आणि म्हटलं जातं की रस्ता वळवण्याचा एक घाट घातला जात आहे. जी प्राचीन वहिवाट आहे ती सोडून दुसरीकडून ज्या ठिकाणी शेती केली जाते, ज्या ठिकाणी आज रोजी सुद्धा मका पेरलेला आहे, अशा ठिकाणून लोक रस्ता काढून नेण्याच्या दृष्टीने स्वतःच्या सार स्वार्थापोटी म्हणा किंवा कशापोटी म्हणा, परंतु ते तिकडनं घेऊन जाण्याच्या दृष्टीने जर प्रयत्न करू लागले तर निश्चितपणे हे सगळ्या ग्रामस्थांना, रहिवाशांना हे तोट्याचं ठरणार आहे. कारण सगळ्यात पहिली गोष्ट आहे डिवायडर. हा डिवायडर हा नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडून मंजूर करून घेण्यासाठी सुद्धा इथल्या नागरिकांनी फार मोठं आंदोलन उभं केलं होतं, कारण या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अपघात होत होते. आणि हा मंजूर झाल्यानंतर पूर्णपणे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे नॅशनल हायवे झाल्यानंतर याचा या डिवायडरचा वापर चालू आहे. आणि आता खालच्या बाजूने म्हणजे एक किलोमीटर लांब तो रस्ता जर तिकडे जोडला गेला तर नागरिकांच्या जीविताला हानी पोहोचते, त्यांच्या मालमत्तेला हानी पोहोचते. कारण इकडनं लासलगाव, चांदवड इतर मार्केटला जाणारे कांद्याचे ट्रॅक्टर इकडनंच जातात आणि आपल्याला तर माहीतच आहे की ट्रॅक्टर उलट दिशेने चालवणं किती धोकादायक ठरू शकतं, तसंच मोटरसायकलवरती पण जाणं खूप धोकादायक ठरू शकतं. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की वहिवाट जी आहे गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली ती तशीच ठेवावी आणि त्याच्यावरून आपले प्रधानमंत्री ग्राम सडकच्या योजनेचा या रस्त्याचं काम पूर्ण करावं.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. ग्रामस्थ शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या मार्गालाच वहिवाटीचा दर्जा आहे, मात्र तो सध्या सुरू असलेल्या कॉन्क्रिटीकरणात तो मार्ग बदलण्याचा प्रयत्न होत असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे तर रस्ता तोच पण वहिवाटीनुसार व्हावा अशी ठाम मागणी या येथील उपस्थित शेतकऱ्यांनी या ठिकाणी मागणी या ठिकाणी केली आहे. जर वहिवाटी रस्ता बदलण्यात आला तर आमचा पवित्रा हा आक्रमक असेल, आम्ही मोठा तीव्र आंदोलन या ठिकाणी उभं करू अशीही त्यांनी या ठिकाणी इशारा प्रशासनाला दिला आहे.
ते पर्याय मांडतात, काही ना काही अडचणी पुढे.
तुमचं प्रथमतः नाव सांगा.
माझं नाव योगेश धनराज पवार.
मी तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत करतोय. आपण जर काल बघितलं तर या ठिकाणी जो जुना वहिवाटी रस्ता आहे या रस्त्याचं नूतनीकरणाचं काम सुरू आहे आणि तिथं ग्रामस्थांची भूमिका आहे की जो रस्ता आहे इकडनं न असता इकडनं वळवण्यात यावा, याच्यासाठी काही जणांनी या ठिकाणी हट्ट धरलेला आहे. तुमचं याच्यावरती मत काय आहे?
माझं मत असं आहे की पूर्ण रस्ता त्यांच्या वहिवाटी क्षेत्रात क्षेत्रातून नाहीये, थोडंफार शे दोनशे फुटापर्यंत त्यांच्या त्यांनी त्यांच्या सोयीनुसार जुन्या पद्धतीत त्यांनी करून घेतलेला आहे. तो नकाशावरती आम्हाला आमच्या त्यांच्या खालच्या त्यांच्या क्षेत्राच्या खालच्या बाजूने रस्ता आहे नकाशाप्रमाणे. आमची मागणी तीच आहे की तो नकाशाप्रमाणे झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला रस्त्यावर आल्यानंतर पुढे डायव्हर्शन आहे तिथं, हा तिथं डिवायडर आहे ना, डिवायडर एकदम टर्न वरती आहे. जर खाली आला तर आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला जाण्या येण्याचं आमच्या मुलांना भविष्यात सुख सुखकर होईल डायरेक्ट या पद्धतीने रस्ता झाल्यानंतर, अशी आमची मागणी आहे.
त्यांनी अशी ठाम भूमिका मांडलेली आहे की जर हा रस्ता इकडनं होऊ दिला नाही तर आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेऊ. याबद्दल तुमचं मत काय?
आम्ही पण कायदेशीर मार्गाने आम्ही पण तशीच मागणी करणार आहोत की नकाशाप्रमाणे झाला पाहिजे, जेणेकरून उद्या जाऊन त्यांच्या क्षेत्रातून राहिला नकाशाप्रमाणे नसला तर उद्या त्यांनी रस्ता बंद केला तर आम्ही काय करायचं? आमचं पण म्हणणं तेच आहे की आज जर आमच्या नकाशाप्रमाणे असला, जर रस्ता नकाशाप्रमाणे असला तर आम्हाला जाण्या येण्याला काहीच अडचण होणार येणार नाही, अशी आमची मागणी आहे.
तुम्ही म्हणता नकाशानुसार रस्ता झाला पाहिजे, पण ज्या गटात तीनशे सोळा सध्या स्थितीमध्ये रस्ता आहे त्याच गटातून नकाशावर देखील रस्ता दाखवण्यात आलेला आहे. तुमच्या गटातून रस्ता तर जातच नाही, याबद्दल काय सांगाल?
आमच्या बांधावरून रस्ता जातो, माझ्या बांधाला लागून टच आहे. तीनशे सोळा मधून तुम्ही नकाशा एकदा बघा, नकाशाप्रमाणे त्यांच्या गटाच्या उत्तरे उत्तरेकडील साईडला तो रस्ता आहे. त्यांच्या गटाचा आता जो रस्ता आहे त्यांच्या हिशोबाने की तो गटाच्या मध्ये तसा रस्ता नाहीये. वहिवाटीप्रमाणे त्यांनी त्यांच्या सोयीने करून घेतलेला आहे. पूर्वी त्यांच्या म्हणजे जे म्हणत असतील त्यांच्या वडिलांनी असेल किंवा त्यांच्या सोयीने करून घेतलेला आहे. नकाशाप्रमाणे रस्ता व्हावा एवढीच एक आमची मागणी आहे. किंवा मला माझं काही त्या स्वारस्य पूर्ण शिवाराचा तो प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे की तिथं दोन हॉटेलच्या मधून तो रस्ता आहे आणि त्या दोघं हॉटेलच्या आजूबाजूला गाड्या उभ्या राहिल्यामुळे आम्हाला जाण्या येण्याचा त्रास होतो त्या गोष्टीचा. त्यांच्या तिथं पंचर दुकान असतील किंवा गाड्या उभ्या असतील तर त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतो, तिथपर्यंत टर्न वरती तिथं जागेवर टर्न आहे, त्या ठिकाणी डायव्हर्शन आहे. ते जर या ठिकाणी आलं, आता तुम्हाला दाखवतो मी, या ठिकाणी आलं तर ते त्याची जी उताराची तीव्रता आहे ती कमी होणार आहे, असं आमचं म्हणणं आहे. ती उतार उताराची तीव्रता कमी झाल्यामुळे आम्हाला जाण्या येण्याला या बाजूने त्या बाजूला चांदवडकडे जाण्याला अडचण येणार नाही, असं आमचं म्हणणं आहे. त्यामध्ये
दहिवड येथील ग्रामपंचायतीने ठराव दिलेला आहे, तसेच कोडबी वस्ती शिवारातील लोकांचेही म्हणणे आहे की रस्ता जुन्या वहिवाट रस्त्याप्रमाणेच झाला पाहिजे. मग वळवण्यामागचं अजून काय प्रयोजन आहे का?
नाही नाही आमच्या पण लोकांची मागणी आहे, आमच्या पण त्यांनी जसं दहा पाच पंचवीस लोकांच्या सह्या, पाच पन्नास लोकांच्या सह्या आणल्या असतील तर इतर त्या म्हणजे आमच्या बाजूने पण बोलणारे पाच पन्नास जण आहे, तसंही आम्ही डॉक्युमेंटली आम्ही करणार. आतापर्यंत आम्ही ठराव वगैरे या गोष्टी का केल्या नाहीत की आमचं म्हणणं आहे की सामंजस्याने हा रस्ता जावा.
या पद्धतीने जर रस्त्याला काही अडचण येत असेल तर आम्ही सुद्धा थोडीफार जळ सोसायला तयार आहोत, या पद्धतीची आमची मागणी आहे. आम्ही असो किंवा माझ्या शेजारील पुढे दीक्षित असतील तर त्यांनी सुद्धा ते कबूल झालेले की आम्ही सुद्धा जळ सोसायला आम्ही तयार आहोत. ते रस्ता रस्ता झाला पाहिजे, आमची ही मागणी.
रस्ता झाला पाहिजे.
त्यांचा रस्ता बंद व्हावा अशी आमची मागणी नाहीये. आमची मागणी त्यांचाही रस्ता राहावा, त्यांचाही रस्ता ते ते ठेवत असतील तर त्यांचाही रस्ता राहिला तर आमची अडचण नाही, पण जो आमचा नकाशाप्रमाणे रस्ता आहे तोही झाला पाहिजे, आमची ही मागणी. त्यांचा रस्ता बंद व्हावा याबद्दल आमची कुठलीही तक्रार नाही. त्यांचा रस्ता जसा आहे तसा राहील, पण आमचाही रस्ता म्हणजे ज्या पद्धतीने नकाशाप्रमाणे शासनाचा शासन शेवटी कोणी कोणी असो नकाशाप्रमाणेच असेल ना, हद्द खुणा काही असतील तर नकाशाप्रमाणे झाला पाहिजे, आमचं हे म्हणणं आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार चिंचवे शिवारातील तसेच भौरी शिवार व दहिवड शिवारातील लोकांनी दोन हजार आठ तसेच दोन हजार एकवीस मध्ये चिंचवे तसेच दहिवड ग्रामपंचायतीचा ठराव घेऊन वहिवाट रस्ता ज्या ठिकाणी म्हणजे नॅशनल हायवे त्यांची रितसर परवानगी काढून दुभाजक तोडून घेतले आहे, ज्याचा वापर चांदवड तसेच उमराणा येथे जाण्यासाठी शेतकऱ्यांकडून केला जातो. त्यावेळी जुना रस्ता तुम्हाला मान्य होता, कारण ग्रामस्थांच्या सह्यांमध्ये तुमची पण सही आहे. याबद्दल तुमचं मत काय?
नाही, त्यावेळेस जी गोष्ट होती त्यावेळेस गाड्या कमी होत्या, आता गाड्यांचा दुपटीने वा दुपटीने वाढ झालेली आहे. आज अडचण तयार होते म्हणून आमची मागणी आहे की रस्ता नकाशाप्रमाणे झाल्यास अडचण कुठेतरी. आता चिंचवे गावाजवळ बी आमचा प्रश्न होता, पहिले रस्ता मान्यच होता, पूल नव्हता, त्याच्यामुळे आज आज अपघात होत आहे तर ती मागणी वाढायला लागली ना. घाटाचा पण तीच परिस्थिती, सुरुवातीला घाट बरोबर होता तेव्हा ऍक्सिडेंट होत नव्हते, आज ऍक्सिडेंट व्हायला लागले त्यामुळे मागणी व्हायला लागली की तो रस्ता नवीन नवीन पद्धतीने व्हावा, सुधारणा तर ही झालीच पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. सुधारणा जर सुधारणा झालीच नाही त्याच्यामध्ये मग अपघात त्या क्षेत्रातूनच आम्ही जायचं का? जर जे झाल्याचं नकाशाला काही किंमत नाही का? आमचं असं म्हणणं आहे.
नक्कीच. याच्यामध्ये अजूनही एक विषय आहे की तुम्ही आणि संजू भाऊ तुमचा जो दोघांचा सर्वे नंबर आहे, जो गट आहे, त्याला जुन्या वहिवाट रस्त्याला लागून आहे लागून आहे त्यांच्या रेकॉर्डनुसार दाखवत आहे ते लागून आहे, त्यातून स्वतःसाठी रस्ता काढून घेऊ शकता, तरी मुख्य तुम्ही रस्त्याचा हट्ट धरता असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर, आम्हाला मला स्वतःला वैयक्तिक रस्त्याची अडचण नाही, माझ्यासाठी स्वराज्यासाठी मी रस्ता मागत या बाजूने मागत नाही. नकाशाप्रमाणे रस्ता झालाच आमच्या पूर्ण पूर्ण शिवाराची पूर्ण दहिवड गावाची ही सोय होणार आहे. ती जे अपघाताची जी तीव्रता आहे ती इकडे खाली डिवायडर आल्यामुळे दिसायला थोडं व्यवस्थित होणार आहे. मला हा जो त्यांचा व्ह्यू तयार करण्यात आला की मी मला रस्ता पाहिजे म्हणून मी मागतोय असं, हा त्यांचा गैरसमज आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीने ही दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला की माझा एकट्याचा आहे असं, मला त्याच्यामध्ये काही स्वारस्य नाही. मला रस्ता आहे पण ह्या बाजूने नकाशाप्रमाणे रस्ता झाल्यानंतर जो टर्नवरती जे डायव्हर्शन आहे त्याची तीव्रता तिथे जाण्याचा आम्हाला वेळ भेटणार आहे, तिथपर्यंत जाण्याचा, दिसण्याचा, वर समोरून गाडी येण्याचा आम्हाला वेळ भेटणार आहे. ही आमची मूळ मुद्दा आहे. आम्हाला वैयक्तिक रस्त्याचा, मला वैयक्तिक रस्त्याची काही म्हणजे माझी मागणी नाही वैयक्तिक रस्ता पाहिजे असं.
एकंदरीतच काल जे काही ग्रामस्थ या ठिकाणी उभे होते त्यांच्या म्हणण्यानुसार दबक्या आवाजात त्यांची एक चर्चा होती की आपण एक आपल्याकडे एक पद आहे आणि त्या पदाचा योग्य वापर जो आहे तो दगडी मिटवण्यासाठी केला जातो, परंतु या ठिकाणी तुम्ही दगडी लावण्याचा प्रयत्न करत आहात, अशी दबक्या आवाजात चर्चा आहे.
हा,
याच्यावरती तुमचं मत काय?
आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्यासारखं कुठलं डॉक्युमेंट बनवून आणलं नाही, याचा ठराव आणला नाही, ग्रामपंचायतीचा ठराव घेतला नाही, कोणाचा सह्या घेतल्या नाही. आम्ही याच्या आधी सुद्धा बैठक बसून त्यांना समजून सांगितला सांगितण्याचा प्रयत्न केला. मी असेल किंवा संजूभाऊ असतील किंवा त्यांना बोलून एकत्र आम्ही मिटिंग घेऊन सांगण्याचा प्रयत्न केला की अशा अशा पद्धतीने सामंजस्यपणाने. आजही आमची तीच भूमिका आहे. अजूनही आम्ही डॉक्युमेंटली कुठं अर्ज केला नाही, कुठं तक्रार केली नाही, कुठल्या पदाचा गैरवापर केलेला नाही. उलट त्यांनीच उलट त्यांनी जवळच्या काही पाच पंचवीस जणांच्या किंवा त्यांच्या ज्यांच्या काल तुम्ही बघितलं असेल ज्यांच्या रस्त्याची काही संबंध नाही अशी लोक होती. रस्त्याच्या संबंधित लोकांना बोलवलेलं होतं का? शिवारातले कोणी लोक होते का तिथं ज्यांना रस्त्याची गरज होती असे लोक होते कोणी?
नाही.
किंवा मी आम्हाला तरी बोलवलं का त्यांनी? जर वाद त्यांचा आमचा होता त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही ना. त्यांनी बोलवलं असतं तर आम्ही समक्ष उत्तर दिले असते काय अडचण आहे किंवा सामंजस्य मिट मिटण्याचा प्रयत्न झाला असता. आमची तीच भूमिका आहे की समोर बसून मिटलं पाहिजे. आमची कुठली आम्ही कुठलं म्हटलं नाही की आम्ही डॉक्युमेंटली हे पद पत्र आणू किंवा हा ठराव घेऊ, ग्रामपंचायतीचा ठराव घेऊ. आम्हाला या पद्धतीमध्ये स्वारस्य नाही, सामंजस्य नाही व्हावा, आजही आमची हीच भूमिका आहे.
आपण जर बघितलं तर एकंदरीत अनेक वर्षापासून त्या रस्त्याचं काम रखडलं गेलेलं होतं. तो रस्ता एकदम उद्ध्वस्त झालेला होता. जाणाऱ्या येणाऱ्यांचे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात हाल होत होते. रुग्णांना अचानक काही ॲम्ब्युलन्स वगैरे त्या ठिकाणी घेऊन जाणं हेही कठीण होऊन बसलेलं होतं. परंतु आज तो रस्त्याची नूतनीकरणाचं काम सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये आपण इथपर्यंत कामही जवळजवळ गती मिळालेली आहे, परंतु आपण योग्य ती भूमिका पुढे घेणार आहात का किंवा रस्त्यासाठी हे तुमचं प्रमुख भूमिका काय असणार आहे?
हो हो, शंभर टक्के रस्ता व्हावा हीच आमची भूमिका आहे. सामंजस्याने आम्ही परत एकदा बसू, ज्या पद्धतीने त्यांना एक त्यांच्याशी त्यांची भूमिका आमची भूमिका पटेल अशा पद्धतीने काम करून घ्यायचं आहे आम्हाला. आम्हाला वाद घालून कुठलंही काम करून घ्यायचं नाही. रस्ता होणारच आहे, रस्ता होणार नाही अशी आमची भूमिका नाही. फक्त रस्ता हा सामंजस्याने झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे. नकाशाप्रमाणे झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आता जो विषय येतोय नकाशाचा, त्यांचं जे म्हणणं आहे की त्यांच्या याच्यामधून नकाशामधून तो रस्ता नाही आहे, असं तुमच्याकडे डॉक्युमेंटली काय प्रूफ आहे का?
हो, नकाशाच आहे ना, नकाशाच आहे, त्यांच्याकडे आहे, माझ्याकडे आहे. शासन त्याच्यावर निर्णय घेईल, मी किंवा ते निर्णय नाही घेऊ शकणार. शासन निर्णय घेईल, शासनाचा जो निर्णय आहे तो आम्हाला मान्य राहील.
खरंच खूप खूप धन्यवाद. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अतिशय मोलाच्या आहेत. मित्र, आपण जर बघितलं तर या ठिकाणी जरा इकडनं कॅमेरा आपण जर बघितलं तर जो पूर्वीचा जो रस्ता आहे, जुना रस्ता, तो आपल्याला कॅमेरामधून जर आपण बघितलं तर आपल्याला प्रत्यक्ष तिकडनं दिसतो आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं तर शंभर तर सव्वाशे मीटरचं अंतर आहे. इथून हा रस्ता या ठिकाणून निघावा अशी येथील ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी होताना दिसते आहे, जेणेकरून हा रस्ता सुरक्षित असेल आणि पुढं जर एन एच थ्री हायवे जो लागतो आहे तो समोरासमोर येईल आणि या ठिकाणी थोडा स्पेस मिळतो आहे की जेणेकरून वरून गाड्या येतील तर ते या ठिकाणून दिसू शकता, असं त्यांचं या ठिकाणी त्यांनी मत या ठिकाणी मांडलेलं आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.